जयंतराव पाटील साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले हर्षवर्धन पाटील साहेब, शशिकांत शिंदे साहेब, आपल्या जिल्ह्यातले ज्येष्ठ नेते शिवाजीराव नाईक साहेब, आमदार अरुणांना, आमदार रोहित पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले सदाशिवराव पाटील, जिल्ह्याचे अध्यक्ष देवराज पाटील, प्रामुख्यानं जिल्ह्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन परत एकदा पक्षानं उभारी घेण्याची भूमिका आपण सगळ्यांनी ताकदीनं घेणं हे प्रामुख्यानं महत्त्वाचं आहे. आपले नेते प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांनी लोकसभा निवडणुकीला आणि नंतर विधानसभा निवडणुकीला फार ताकदीनं, फार कष्टानं हा महाराष्ट्र पिंजून काढण्याचं काम शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली केलं. लोकसभेला आपल्याला यश मिळालं, विधानसभेला दुर्दैवानं अपयश आलं. मात्र त्या अपयशाचं रूपांतर परत राजकारणामध्ये चढ उतार येत असतात. आपल्याला परत एकदा नव्यानं उभारणी घेण्याची भूमिका ह्या निमित्तानं सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून करूया आणि ते आपण जिल्ह्यामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद, तालुका पंचायत आणि महानगरपालिका, नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये ते चित्र बदललेलं दिसेल. एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
धन्यवाद. सन्मान.